तू लवकर हे कर हा. हे आता या ग्राउंडला नाव काय द्यावं लागेल?
पोहोचायला जेवढा वेळ लागेल तोच वेळ लागेल.
त्याला काही
तुम्हाला टप्पा आहे.
माझ्यावर दादा.
पाठीवर तोंडावर सावली पाहिजे.
आलं पाहिजे. लोकांच्या लोकांच्या लोकांच्या
लोकांच्या पाठीवर सावली.
कायमच ठेवलं.
हलका मानव असतो ना तिकडे, नसतं का ते बार उभे करतात.
हो.
एकदम सिंपल आपलं या आठवड्यामध्ये होतील. बऱ्याचसं तर झालेलं आहे. 4-5 जागांची चर्चा सुरू आहे, ती या आठवड्यामध्ये संपून जाईल. झालेलं आहे. बाकी बाकी 4-5 जागा अशा आहे की आमचं कसं आहे की याच्यावर इलेक्टिव्ह मेरिट हे आम्ही पाहिलेलं आहे. आणि मग असं असतं का आमच्यातले दोन पक्ष असं म्हणू शकतात की इथं आमचा निवडून येऊ शकतो, आम्ही म्हणतो आमचा निवडून येऊ शकतो. हे सगळं चाललेलं आहे. यापेक्षा जादा काही प्रश्न नाही. नाही येते आम्ही बैठका त्यांच्यावर करतोय, चर्चा बी सुरू आहे. आणि जे सर्वजण जे आहे की जे लोकशाहीवादी आहेत, राज्यघटनेला मानणाऱ्या आम्ही आहोत, भारतीय जनता पक्षाची कार्यपद्धती आणि विचारसरणी ज्यांना योग्य वाटत नाही त्या सगळ्यांनी एकत्र यावं हा प्रयत्न आमचा आहेच आहे आणि त्यामुळे आम्ही त्यांच्याशी चर्चा करतो आहोत.
साधारण हा
मध्ये हा विषय संपून जाईल. तेव्हा काँग्रेसने या परिस्थितीत कायम पाहिलेली आहे. 1980 साली काय परिस्थिती होती काँग्रेसची, 1999 साली काय परिस्थिती होती, 2019ला काय परिस्थिती होती. मोठे मोठे सगळे गेल्यानंतर पुन्हा उभारी काँग्रेसनं घेतली, नवे चेहरे त्यामध्ये आले आणि काँग्रेस ताकदवान बनत जाते. आहेच आहे. यामध्ये ही न्याय यात्रा म्हणून त्यांनी घेतलेला आहे. जे देशापुढचे प्रश्न आहेत आज, जो लोकशाहीचा प्रश्न आहे, घटनेचं राज्यघटने पायदळी तुडवली जाती हे प्रश्न आहे, बेरोजगाराचे प्रश्न निर्माण झाले, महागाई प्रचंड झालेली आहे, अन्याय प्रचंड पद्धतीनं गरीब माणसावर होतो आहे, सर्वसामान्याचं जीवन कठीण झालेलं आहे महागाईनं, हे अनेक प्रश्न या देशापुढं या 10 वर्षामध्ये निर्माण झालेले आहे. आणि त्या बाबतीतला न्याय मागणारी अशा प्रकारची यात्रा राहुलजी हे करतायत. आणि लोकसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे, अगदी तिच्या तोंडाशी असतानाच नंदुरबारला ते येत आहेत, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. यामध्ये आमचे आघाडीचे जे सहकारी आहेत काँग्रेसचे, आमची आघाडी राज्याच्या पातळीला आणि देशाची आघाडीचे इंडियाचे जे आहेत सर्वजण, ते तर मुंबईमध्ये एकत्र पद्धतीनं सभासुद्धा करणार आहेत. मात्र Maharashtra ची सुरुवात ही नंदुरबारपासून होते आहे. दौरा जो आहे ती न्याय यात्रा ही राहुलजींची सुरू आहे.
नंदुरबार येथे 12 तारखेला 2 वाजता साधारणतः ते पोहोचतील आणि त्यानंतर सरळ आपल्या सभास्थानी येणार आहेत. यामध्ये नंदुरबारचं महत्त्व अनन्यसाधारण आहे आपल्या स्वातंत्र्याच्या चळवळीमधलं, इतिहासामधलं आणि विशेषतः काँग्रेससाठी आणि गांधी कुटुंबासाठी. हे तर नेहरू गांधी कुटुंबाकरता एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण हे नंदुरबार कायम राहिलेलं आहे. त्यांच्या दृष्टीनं सुद्धा भारतातलं कोणती जागा त्यांना सर्वात प्रिय वाटते असं म्हटलं तरी नंदुरबारचा वरचा क्रमांकानं ते सांगतील. कारण स्वतः इंदिराजी, राजीव गांधीजी, त्याचप्रमाणे स्वतः सोनियाजी आणि आता राहुलजी येत आहेत. ही एक अत्यंत चांगली परंपरा आपली आहे, नंदुरबारची आहे आणि आदिवासी बांधवांनी खूप प्रेम त्यांच्यावर, त्या कुटुंबावर केलं आहे, काँग्रेसवर केलं आहे आणि म्हणून ही सभा इथे एक ऐतिहासिक सभा व्हावी याकरता मान्य केसी पाडवी जे आहे, शिरीष कुमार जे आहेत आणि आमचे सगळे जे पदाधिकारी आहेत ते सर्वजण तयारी त्याची करतायत.
देशातल्या.